नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कुरडया झालेल्या आहेत तयार आणि कुरडयांच्या ऑर्डर पण आलेल्या आहेत. तर आपण ऑर्डर पाठवणार आहे, पण आता काय झालं आहे की कुरडयांच्या ऑर्डरसोबत आहे ना त्यांच्या मसाल्याची पण ऑर्डर आहे. परत कुणाला पापड पण पाहिजेत, मसाला पापड आणि सांडगे. तर मसाला काय तयार झालेला नव्हता, तर आज मी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत सुकायला. तर मसाला समजा आज किंवा उद्या बनून जाईल, तर दोन दिवसात आहे ना तुमचे पार्सल तुम्हाला पाठवण्यात येईल. तर अजून कोणाला ऑर्डर वगैरे जर करायची असेल ना तर ह्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, double eight three zero three five eight one two सेवनवरती message करा. चांगलं का?
ही पुढे कुठून ठेवलं ना तुझ्या चांगलं.
तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठक ताई आज कांदा लसूण मसाला बनवतायत. आम्हाला दोन ऑर्डर आलेले आहेत कांदा लसूण मसाल्याच्या, त्यामुळे आम्ही कांदा लसूण मसाला बनवतोय, आहे की नाही?
हां, मला कापून तुम्ही पुढे
मी त्यांना कापून कापून द्यायला आहे आणि त्या भाजून घेत आहेत.
एक राहिले राहू.
तर कुणाला कांदा लसूण मसाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा, आहे की नाही? काय तुमचं काय म्हणणं आहे?
हा एकदम सातारी पद्धतीचा मसाला आहे हा, लाल तिखट.
हा,
मला पाहिजे तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मोठी मिरची बघा. घरगुती मसाला आहे, सगळे मसाले यात वापरले.
एकदम चांगला ते पण प्युअर टाकू.
कांदा, खोबरं, लसूण आणि घरचा मसाला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर धने टाकले आता ताईंनी भाजायला, आणि तिकडं कांदा टाकलाय ना हो, कांदा एकदम शिजवून घ्यायचा आहे.
त्याच्यात कांदा अशा पद्धतीनं. अजून कांदा लाल झालेला नाही आहे, लाल होस तर शिजवायचं, नंतर मग त्यात तेल होतं
हां, तर मसाला इथं पण घेतलेला आहे भाजून, तिकडं पण ठेवलाय काही भाजून त्यांनी.
चांगलं. त्या दिवशी करायची ना, त्या दिवशी मी कांदा तसं
अर्धा पाऊण तास. हा,
पाणी कसं सुटत नाही काय बारीकच गॅस राहू दे, गरम करते, त्यात तेल होत नाही.
काय टाकू? तेजपत्ता टाकू
मोठं मोठंच भेटतं, म्हणजे तेलात तळतो आम्ही. हे पण शरीरात आपल्याला बारीकच भेटणार सिटीमध्ये गावाला व्यवस्थित.
सातारचा आणि पुण्याचा लय फरक हा,
सातारा पुण्याला लय फरक आहे, तेवढं आहे.
लय फरक आहे. काय टाकू आता? हे टाकू, जिरं टाकू, मग हे टाकू
काही टाका त्याच्यात, थांबा, जिरे नाही. एक मिनिट, तळायचा हा तळायचं असेल तर त्याच्यात तर तेल पाजलं पाहिजे
नाही, हे निघन ना त्याला तळून निघन.
हां, तेलात असेल ना टाका, ह्या पुढे थोडा
काय पडलं हो खाली?
टाका
अच्छा, काळी मिरी फुटलेली ना, काळी मिरी फुटलेली होती.
कापलं होतं ना तुम्ही,
हा
टाका ते काय नंतर टाकायचं, टाकता येईल, टाका दुसरं.
हा घ्या.
काळे मिरी जास्त वापरायची नाही, वापरायचीच नाही, कारण ना हां एवढं एवढं पाहिजे एक किलोला, पण जास्त नाही वापरायचे कारण ते तिखट होतं ना मी चटणी मसाला मग.
पण हे एक किलोला असेल ना परफेक्ट. हा हम्म, झणका मारत असेल ना.
हां हां त्यामुळे काळे मिरी कमी, प्रमाण कमी आहे.
हम्म. काय काय मसाल्यांची नाव आहे, आता सगळी मसाल्यांची नावं माहिती झाली का हो?
हां मला आहे माहिती, कारण मी दरवर्षी गावी करते मसाला.
यात
वेगळं काय काय दिलं ते वासासाठी असते फुल फुटलं.
हा वास किती छान येतो. आता मसाला आहे ना आम्ही थोडाच बनवतोय, जेवढ्या ऑर्डर आलेली ना त्याचप्रमाणे बनवतो आहे की नाही हो?
जास्त असे ऑर्डर
जशी ऑर्डर येणार तसं आम्ही मसाले बनवत जाणार.
आता सध्या दोन किलोचे ऑर्डर आलेले आहेत.
हे जिरं जिरं टाकू त्यातच का नको?
हे शहाजीरे आहेत ना.
हा तुम्हाला आहे ना पकडीमुळे जमाना नाही तर ते ना खाली जे लागले ना ते पण घ्या काढून, हे घ्या काढून, जळतं परत नाही जमत.
काढायचं
तेल टाकायची का?
नको, काय राहिले, जिरे राहिले आपल्याला.
तेल नको ना,
थोडं टाका ते हिंग टाका.
हिंग घ्या पहिला.
जायफळला काय करतात ते फोडतात काय
काही नाही सांगता येत.
फोडून टाकत असतात. जिथं मिरच्या घेतो ना त्याच्याकडून मसाले सगळे घ्यायचे.
मग हे मिरच्या ते तिथून सगळे त्याच्याकडूनच आणले तिथून, मग त्याच दुकानवाल्याकडून सगळं घेतलं.
मग तिथं कांदा लसूण काय आपण मार्केटहून आणतो.
हा
खूप छान बनतो. म्हणजे तुम्ही आता केलंय ना ऑर्डर आली, तुम्ही स्वतः पण वापरून बघा, खूप छान बनतं. हे बंद कर, हे बंद करायचं
भाजायचं झालं नाही तर अर्धा अर्धा कांदा करायचा का म्हणजे पटकन होईल.
नाही नाही
नाही का?
ते ह्याच्यातच एकातच भाजावं लागतं, शिजायला पाहिजे ना. कांद्याला जरा वेळ लागतो ना,
हम्म. जायफळात
एकदम लाल होस्तर असा भाजायचा, नंतर त्याच्यात तेल टाकायचं.
हां
अजून जरा अजून तेल टाकायला टाईम आहे अजून.
होय.
आता शिजलाय का बघायचा. आणि मग ह्या इथं वाघोली मार्केटला दंगा आहे, तिथं जाणार आहे ताई घेऊन, तुम्हाला दावतील व्हिडिओ.
हा तिथला काढते.
कुठताना वगैरे चालताना. आणि मसाला
तर अशा पद्धतीने आमचा आहे ना कांदा लसूण मसाला आता तयार होणार आहे. जेव्हा तयार होईल करून आणील ना तेव्हा पण दाखवील, आहे की नाही. तर कुणाला जर पाहिजे असेल मसाला तर टाका ऑर्डर.
ऑर्डर टाका, ताई तुम्हाला ऑनलाईन घरपोच करतील.
हां मग काय.
तर.
तर आता आहे ना मी चाललेली मसाला कुटायला घेऊन. तर चला बाय बाय.